आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. लग्न कार्यात जसा सनईचा सूर महत्वाचा तसा पाहुण्यांच्या स्वागतासाठी दारी रांगोळी महत्वाची. मग ती सप्तपदी असो वा स्वागत उत्सव किंवा भिंतीवरील वधूवरांची नावे असो किंवा असो वधूवरांचे छायाचित्र, सर्व प्रकारच्या रांगोळी कामासाठी एक वेळ अवश्य संपर्क साधा. विश्वविक्रमी रांगोळीकार, चित्रकार व आदर्श कला शिक्षक Shri Ashok Babar sir, Islampur. Mobile number त्र्याऐंशी एकोणतीस छप. चिकुर्डे लाडेगाव रस्त्यासाठी शिवसेनेची आग्रही भूमिका, अभिजित पाटील यांच्याकडून पाहणी, प्रशासनाला दोन दिवसांचा अल्टिमेट, आंदोलनाचा दिला इशारा. वाळवा तालुक्यातील चिकुर्डे लाडेगाव हा रस्ता भयंकर खराब व धोकादायक बनला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून या रस्त्यांच्या साईड पट्ट्यांचे काम सुरू आहे. तेही काम खराब, कमकुवत व नुसते मलमपट्टीसारखे सुरू आहे. साईड पट्ट्यांमध्ये आलेली झाडे, विजेच्या तारा तशाच ठेवण्यात आलेल्या आहेत. संबंधित विभागाकडून लोकहिताची कामे व्यवस्थित झालेली नाहीत असे आरोप या परिसरातील नागरिकांच्याकडून व्यक्त होत आहेत. ठाकरे गट शिवसेनेचे सांगली जिल्हा अध्यक्ष अभिजित पाटील यांच्याकडून या रस्त्याची पाहणी करण्यात आली व प्रशासनाला दोन दिवसांचा अल्टिमेट देण्यात आला आहे. दोन दिवसात या रस्ता कामाची सुरुवात न केल्यास शिवसेना स्टाईलने उत्तर देऊ असा इशारा शिवसेनेकडून प्रशासनाला देण्यात आला आहे. चिकुर्डेपासून ते लाडेगावपर्यंतचा रस्ता रुंदीकरण, डांबरीकरण व साईड पट्ट्या भरणे आदी कामासाठी दहा कोटी रुपयांचा निधी खर्च होत आहे. सध्या या रस्त्याच्या दुतर्फा असणाऱ्या साईड पट्ट्यांचे काम काही प्रमाणात झाले आहे. मात्र या साईड पट्ट्यांचे काम मजबूत झाले नसल्याच्या तक्रारी वाहतूकदार तसेच नागरिकांच्याकडून व्यक्त होऊ लागल्या आहेत. साईड पट्ट्यांच्या झालेल्या नवीन कामांचे आता खडे बाहेर येऊन मोकळे झाले असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. यावरून हे काम निकृष्ट दर्जाचे झाले असल्याचे दिसून येते. त्यातच आता या रस्त्यामध्ये मोठे मोठे खड्डे पडले आहेत. खड्डा चुकून प्रवास करताना चारचाकी व मोटरसायकल चालकांना कसरत करावी लागत आहे. या रस्त्यातील खड्ड्यांच्यामुळे या परिसरातील नागरिक पूर्णतः वैतागून गेलेले आहेत. इतकी भयंकर दुरावस्था व खराब अवस्था या रस्त्याची बनली आहे. या रस्त्याचे कधी काम चालू राहते तर कधी काम बंद राहते. कोणतेच ताळतंत्र या रस्त्याच्या कामाबाबत राहिले नसल्याचे प्रवाशातून सांगण्यात येत आहे. रस्त्याचे रुंदीकरण करून साईड पट्ट्या भरून घेणे व त्याच्यानंतर डांबरीकरण करणे असे एकंदरीत या रस्त्याचे टेंडर आहे. लाडेगाव ते कुरळ फाटापर्यंत रस्त्याच्या दोन्ही बाजूच्या साईड पट्ट्यांचे काम झालेले आहे. परंतु साईड पट्ट्या करत असताना साईड पुट्टीमध्ये येणारी झाडे बाजूला काढणे आवश्यक होते. त्या त्या स्वरूपातच लाडेगाव ते कुरळप फाटा या दरम्यान काही विद्युत पोल व विद्युत पोलला आधार दिलेल्या तारा या तशाच साईड पट्टी असणाऱ्या भागात राहिलेल्या आहेत.
साईड पट्ट्यात येणारी झाडे व विद्युत पोलचे आधाराच्या तारा तशाच ठेवल्या आहेत, त्यामुळे साईड पट्ट्या करण्याचा उपयोग काय असा सवाल अध्यक्ष अभिजित पाटील यांच्याकडून प्रशासनाला विचारण्यात आला आहे. चिकुर्डे ते लाडेगाव दरम्यानच्या रस्त्याची अक्षरशः चाळण झालेली आहे. रस्त्यामध्ये इतके खड्डे आहेत की वाहन चालवताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. याकडे संबंधित विभागाचे दुर्लक्ष झाले आहे. संबंधित विभाग अशा धोकादायक स्थितीकडे गांभीर्याने का बघत नाही? या रस्त्याचे रुंदीकरण सुरू असताना रस्त्याच्या साईड पट्ट्यांमध्ये अडचण ठरणारी झाडे काढणे गरजेचे आहे, परंतु ती झाडे तसेच ठेवण्यात संबंधित विभागाने धन्यता मांडली आहे. याच्याही पलीकडे जाऊन विद्युत पोल आधाराच्या तारा सुद्धा जशाच्या तशा आहेत. साईड पट्टी हद्दीमध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत. भविष्यात संबंधित विभागाकडून झालेल्या चुका कोणातरी प्रवाशाला अपघात होऊन त्रासाची ठरण्याची शक्यता आहे. इतकी भयानक व वाईट स्थिती असताना सुद्धा याकडे दुर्लक्ष केले जात आहे. वाळवा पंचायत समितीच्या संबंधित विभागाला चिकुर्डे ते लाडेगाव फाटा या रस्त्याच्या दरम्यान रस्त्याची दुरावस्था, रस्त्यातील खड्डे तसेच रस्त्यावरील झालेले छोटे मोठे अपघात का दिसून येत नाहीत? वाळवा पंचायत समितीच्या पीडब्ल्यूडी विभागाकडून या संदर्भात मौन का बाळगले जात आहे? खराब कामाचा दर्जा असताना सुद्धा संबंधित ठेके ठेकेदारावरती कोणत्याही प्रकारची कारवाई का केली जात नाही? स्वच्छ व पारदर्शक कामाची अपेक्षा आम्हाला आहे, ती जर होताना दिसली नाही तर आम्ही या संदर्भात आंदोलन करणार असल्याचा इशारा ठाकरे गट शिवसेना जिल्हा अध्यक्ष अभिजित पाटील यांनी एम चोवीस तासशी बोलताना दिली आहे.